Ahilyanagar Chhatrapati Sambhajinagar रस्त्याची दुरावस्था झाली असून याबाबत शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आहे. अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर या रस्त्याची दुर्दशा झाली आहे. यामुळे येथे वाहन चालकांना आणि नागरिकांना प्रवास करताना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे बऱ्याच ठिकाणी वाहतूक कोंडी होतीये. त्यामुळे तातडीनं रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू करणं आवश्यक आहे. या महत्त्वपूर्ण रस्त्याच्या कामात लक्ष घालावं असं आमदार संग्राम जगताप यांनी लोणी येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत मागणी केली. तर यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या समस्येची गांभीर्यानं दखल घेत तातडीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना मोबाईलवरून संपर्क करत छत्रपती संभाजीनगर रस्त्याची माहिती घेतली आणि दुरुस्तीचं काम सुरू करण्याचे आदेश दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या तत्परतेबद्दल आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी त्यांचे आभार मानले. छत्रपती संभाजीनगर महामार्गाची अत्यंत बिकट अवस्था झाली आहे. या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले. महामार्गावरून वाहणारं पाणी आणि धुळीच्या साम्राज्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. खड्ड्यांमुळे महामार्गावर नादुरुस्त होणाऱ्या वाहनांची वाढती संख्या आणि त्यामुळे होणारी वाहतुकीची कोंडी नित्याचीच बाब झाली आहे. धुळीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नही ऐरणीवर आलाय. दररोजच्या लहान मोठ्या अपघातांमुळे हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनलाय. छत्रपती संभाजीनगर महामार्गावरून प्रवास करणं म्हणजे तारेवरची कसरत झाली आहे. खड्ड्यांमुळे महामार्गाची चाळण झाली आहे. 2 वर्षापूर्वी महामार्गालगत गॅस पाईपलाईनचं काम झालं होतं. त्यावेळी संबंधित कंपनीकडून अनेक पाण्याचे नैसर्गिक प्रवाह अडवल्याने विविध ठिकाणी महामार्गावरून पाणी वाहतंय. खड्डे आणि धुळीमुळे येथे वाहन चालवणं अवघड झालंय. मनमाड महामार्गावरून वळवलेल्या वाहतुकीमुळे या महामार्गावरील रहदारी वाढली आहे. मोठमोठ्या खड्ड्यात कंटेनरसारखी वाहनं नादुरुस्त होऊन बंद पडतात. त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होतो. तसेच येथील धुळीमुळे व्यावसायिक आपली दुकानं बंद ठेवतायत. महामार्गाच्या दुर्दशेमुळे विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयात पोहोचण्यास उशीर होत असल्यानं त्यांचं शैक्षणिक नुकसान देखील होत आहे. तरी या रस्त्याच्या समस्येबाबत आमदार संग्राम जगताप यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे मागणी केली असता रस्ता दुरुस्तीचं काम तात्काळ सुरू करण्याचे आदेश अजित पवार यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.